नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, मागील काही दिवसापासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडलेला आहे. या दुष्काळामुळे बळीराजा हैराण झालेला आहे आणि याचमुळे मित्रांनो शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांना आर्थिक मानहानी सोसावी लागत आहे. याच अनुषंगाने मित्रांनो राज्यामध्ये शासनाने दुष्काळी सवलती लागू केलेल्या आहेत आणि या दुष्काळी सवलतीचा एक फायदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांना आता त्यांना त्यांच्या कॉलेजची फी वापस मिळणार आहे. कॉलेजची असो शाळेची असो, तर ते फी कशी मिळवायची, तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये काही कागदपत्रे जमा करावी लागतील. त्यामध्ये महत्वाचं कागदपत्र म्हणजे शाळेची I D number. I D number मध्ये तुमचं एबीसी आयडी असू शकते किंवा कॉलेजचे आयडी नंबर. तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या वेगवेगळ्या कॉलेजमधून तुम्हाला तुमची कागदपत्रे सांगण्यात येतील. त्यानुसार तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये कॉलेजचे आयडी नंबर, त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमच्या फीची पावती आणि एक विहित नमुन्यातील अर्ज भरून तुमच्या शिक्षकांकडे जमा कराय करावयाचा आहे. तुम्ही विहित नमुन्यातील अर्ज भरून शिक्षकांकडे जमा केल्याच्या नंतर काही दिवसामध्येच या दुष्काळी सवलतीचा लाभ म्हणून तुम्हाला तुमची आतापर्यंत जेवढी तुम्ही फी भरलेली असेल तेवढी फी तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येईल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या फी साठी ज्या तालुक्यामधील काही दुष्काळी मंडळ, महसूल मंडळ जे विद्यार्थी पात्र असतील तसेच त्यांना एक शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. हे कागदपत्र तुम्ही तुमच्या शिक्षकांकडे जमा केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची फी तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माध्यमातून अशाच प्रकारच्या नवनवीन योजना आणि विद्यार्थ्यांसाठी जॉब भरतीची माहिती वेळोवेळी आपण अपडेट देत असतो. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.